नागपूरमध्ये काँग्रेसच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे महत्त्वाचे नेते बैठकीसाठी उपस्थित आहेत असं कळतंय. के सी वेणुगोपाल, मुकुल वासनिक बैठकीसाठी उपस्थित आहेत. महत्त्वाची बातमी आपण बघतोय, नागपूरमध्ये काँग्रेसची बैठक सुरू आहे आणि के सी वेणुगोपाल, मुकुल वासनिक बैठकीसाठी उपस्थित आहेत. आणखी अपडेट जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. जितेंद्र, काय नेमकं बैठकीमध्ये चर्चा होणार आहे, कोण कोण नेते उपस्थित आहेत?
ही काँग्रेसची महत्वाची अशी बैठक म्हणावी लागेल, कारण आज सकाळी के सी वेणुगोपाल जे महासचिव आहेत काँग्रेसचे, त्यांचं नागपुरात आगमन झालं आणि त्यानंतर विमानतळावर ते नागपूरच्या ली मेरिडियन हॉटेलमध्ये आलेले आहेत. त्या हॉटेलमध्ये आता काँग्रेस प्रमुख नेत्यांची बैठक सुरू आहे. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, त्याचबरोबर सर्व कार्याध्यक्ष, माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री, महत्वाचे नेते उपस्थित आहेत. महत्वाचं म्हणजे अठ्ठावीस तारखेला काँग्रेसचा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन नागपुरात सभा घेता येईल का याची चाचपणी करण्यात येत आहे. जर ही सभा घेण्यात आली तर याला राहुल गांधी संबोधित करतील. राहुल गांधींची ही सभा असेल काँग्रेसची, त्यामुळे त्याची चाचपणी करण्यासाठी, त्याची पाहणी करण्यासाठी आणि स्थानिक नेत्यांशी चर्चा करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
हम्म
आता ही बैठक सुरू झालेली आहे आणि बैठकीत या सभेवर शिक्कामोर्तब होतं का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सिद्धी.
जी जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.